हेडलाईन्स नंतर आता एक breaking news पाहूयात. अब्दुल सत्तार यांच्या विरोधामध्ये विधानभवनाच्या गेट बाहेर आंदोलन केलं जात आहे. अब्दुल सत्तार यांनी जमीन हडपली असा आरोप केला जातोय. अब्दुल सत्तार जमीन माफिया असल्याची टीका केली जाते. गरिबांच्या जमिनी अब्दुल सत्तार यांनी हडपल्या, संभाजीनगर इथून आलेल्या लोकांनी हा आरोप केलेला आहे. अब्दुल सत्तार यांच्या विरोधामध्ये विधानभवनाच्या गेट बाहेर आंदोलन सुरू करण्यात आलंय. अब्दुल सत्तार यांनी जमीन हडपली असा आरोप केला गेलाय. अब्दुल सत्तार जमीन माफिया अशा घोषणा दिल्या जात आहेत. गरिबांच्या जमिनी अब्दुल सत्तार यांनी हडपल्या, संभाजीनगरमधून आलेल्या लोकांनी असा आरोप केला आहे. अधिवेशन सुरू असताना आणि आज विधान परिषदेचं मतदान झालेलं असताना अब्दुल सत्तार यांच्या विरोधामध्ये विधानभवनाच्या गेट बाहेर आंदोलन केलं जात आहे. अब्दुल सत्तार यांनी जमीन हडपली असा आरोप आंदोलनकर्त्यांचा आहे. अब्दुल सत्तार जमीन माफिया असल्याची घोषणाबाजी केली जाते. गरिबांच्या जमिनी अब्दुल सत्तार यांनी हडपल्या असं छत्रपती संभाजीनगर इथून आलेल्या लोकांचा आरोप आहे. छत्रपती संभाजीनगरमधल्या लोकांनी विधानभवनाच्या बाहेर गेट बाहेर आंदोलन सुरू केलेलं आहे. अब्दुल सत्तार यांच्या विरोधामध्ये हे आंदोलन सुरू आहे. अब्दुल सत्तार यांनी जमीन हडपली असा त्यांचा आरोप आहे. अब्दुल सत्तार जमीन माफिया असल्याच्या घोषणाबाजी त्यांनी केलेल्या आहेत. गरिबांच्या जमिनी अब्दुल सत्तार यांनी हडपल्याची टीका संभाजीनगरमधून आलेल्या लोकांनी केलेली आहे. त्यांनी त्याचा आरोप केला आहे. अब्दुल सत्तार यांच्या विरोधामध्ये हे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. विधानभवनाच्या गेट बाहेर हे आंदोलन सुरू आहे. माझे सहकारी देवेंद्र कोल्हटकर आपल्यासोबत आहेत. देवेंद्र, नेमकं काय घडतंय या ठिकाणी आणि या लोकांचं नेमकं म्हणणं काय?
तृप्ती, आपल्याला माहिती आहे की विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे. आज विधान परिषदेची निवडणूक होते, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असतानाच अचानक पद्धतीने काही लोकांनी, संभाजीनगर इथून आलेल्या लोकांनी विधानभवनाचा जो मुख्य गेट आहे याच्या बाहेर आंदोलन केलेलं आहे. मंत्री अब्दुल सत्तार यांच्या विरोधातलं हे आंदोलन आहे. अब्दुल सत्तार यांनी गरिबांच्या जमिनी लाटल्या आहेत, अब्दुल सत्तार हे जमीन माफिया आहेत असे म्हणत या संभाजीनगरहून आलेल्या लोकांनी आंदोलन केलेले आहे. त्यांच्या हातामध्ये काही कागदपत्र होती तर बॅनर होते. अचानक झालेल्या आंदोलनामुळे विधानभवनाच्या परिसरात मुख्य गेटच्या बाहेर एकच गोंधळ उडाला. या सगळ्या आलेल्या लोकांनी जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. त्यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. मात्र अब्दुल सत्तार यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप करत विधानभवनाच्या बाहेर जे आहे ते संभाजीनगरमधून आलेल्या लोकांनी अशा पद्धतीचं आंदोलन केलेलं आहे.
देवेंद्र, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.